तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना व त्यांच्या प्रतिमांना पंचांग प्रणाम. आज माझ्याकडे जो विषय दिलेला आहे दस पारमिता, भगवान बुद्धाने माणसाच्या हितासाठी, माणसाच्या सुखासाठी कशा पद्धतीनं जीवन जगावं याला जो विषय आहे दस पारमिता माझ्याकडे दिलेला आहे. मी बौद्धाचार्य तथा केंद्रीय शिक्षक सुरेश लोकडे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड येथील संस्कार विभागाचा प्रमुख आहे. माझ्याकडे जो विषय दिलेला आहे दस पारमिता. दस पारमिता विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. भगवान बुद्धाने या दस पारमितेला शील मार्ग तसा सद्गुणाचा मार्ग असं म्हटलेलं आहे, याला संबोधलेले आहे. भगवान बुद्धाने जे विशुद्ध मार्ग सांगितलेला आहे त्यामधील तीन अंगापैकी हा एक अंग आहे. विशुद्ध मार्गाच्या प्रमुख तीन पायऱ्या भगवान बुद्धाने सांगितलेल्या आहेत. त्याच्यामधली पहिली पायरी आहे पंचशील आणि दुसरी आहे दसशील आणि तिसरी जी पायरी आहे आर्य अष्टांगिक मार्ग. त्यापैकी आज पाहणार आहोत आपण दस पारमिता. यापैकी पहिला जो त्याच्यामधला मार्ग आहे शील पारमिता. मनुष्याला जीवन जगत असताना कशा पद्धतीनं त्याच्या अंगी कोणते शील गुण असले पाहिजे, कोणते चांगले गुण असले पाहिजे, हे भगवान बुद्धाने सांगत असताना शील म्हणजे सदाचार, शील म्हणजेच नीतिमत्ता. बौद्ध धम्मात नीतीला महत्वाचे स्थान आहे. भगवान बुद्धाच्या धम्मात नीतीला धम्म आणि धम्म म्हणजे नीती असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. इतर धर्मामध्ये ईश्वराला जे स्थान आहे तेच स्थान बौद्ध धम्मामध्ये या शिलाला या ठिकाणी दिलेलं आहे. शील म्हणजे वाईट गोष्टी न करणे. ज्या काही आपण वाईट गोष्टी या ठिकाणी करतो त्या न करणे म्हणजेच शील पारमिता ह्या ठिकाणी आहे. आपल्यामध्ये जे काय वाईट आहेत गुण आहेत, जे दुर्गुण आहेत, ते दुर्गुण निघून जाऊन आपल्यामध्ये चांगल्या पद्धतीची वृत्ती निर्माण होणे यालाच शील पारमिता असं म्हटलेलं आहे. म्हणून आपण वागत असताना, बोलत असताना, राहत असताना कायन वाचन मनाने आपल्या मनामध्ये चांगल्या पद्धतीने कुशल कर्म केलं पाहिजे. काया म्हणजे आपल्या शरीरानं चांगले कर्म आपण केलं पाहिजे. दुसऱ्याला कायनं कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही, वेदना होणार नाही, अशा पद्धतीचं जीवन जगणे म्हणजे काया. वाचा म्हणजे बोलत असताना आपण इतरांना कोणत्याही पद्धतीचा त्याचा अपमान होणार नाही किंवा त्याला कोणत्याही पद्धतीचं दुःख निर्माण होणार नाही, अशा पद्धतीचं बोलणं याला वाचा असं म्हटलेलं आहे.
आणि काया वाचा मनाने, आणि आपण मनानं सुद्धा विचार करत असताना दुसऱ्याविषयी अतिशय चांगल्या पद्धतीचा विचार करणे, वाईट पद्धतीचा विचार न करणे, म्हणून याला तथागत भगवान बुद्धाने कायेने, वाचेने, मनाने जे काही कर्म आपण करतो त्याला शील मार्ग असं म्हटलेलं आहे. यालाच शील म्हणजे पापभीरुता. पापभीरुता म्हणजे आपल्या अंगी जे काही वाईट गुण आहेत ते सर्व वाईट गुण, जे काही दुर्गुण आहेत ते दुर्गुण पूर्णपणे बाहेर करणे म्हणजे पाप न करण्याची वृत्ती आपल्यामध्ये निर्माण करणे. कोणतीही गोष्ट करत असताना भीती आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे की आपण जे करत आहोत ते वाईट करत आहोत, म्हणून वाईटापासून दूर राहणे, पापापासून दूर राहणे यालाच तथागत भगवान बुद्धाने शील मार्ग असं म्हटलेलं आहे. मग याच्यामधला दुसरा जो प्रकार आहे दान पारमिता, म्हणजे स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करता जे काही काम करणे त्याला दान पारमिता असं म्हटलेलं आहे. दानाचे अनेक प्रकार आहेत, आपण पाहिलेलं आहे. अन्नदान, एखाद्या व्यक्तीला, गरीब व्यक्ती आहे ज्याला भुकेला व्याकुळ पडलेला आहे, व्याकुळ आहे, ज्याला खूप भूक लागलेली आहे, त्याला अन्नाची गरज आहे, अशा व्यक्तीला ज्यावेळेस आपण अन्नदान कराल त्यावेळेस त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी एक सद्भावना त्याच्यामध्ये निर्माण होते, म्हणून हे अन्नदान आहे. एखाद्या व्यक्तीला वस्त्रदान आहे, त्याला कपड्याची अत्यंत आवश्यकता आहे, म्हणून अशा व्यक्तीला जर आपण समजा कपड्याचं दान केलात तर त्याच्यामध्ये सुद्धा ते एक पुण्यकर्म आहे. आणि असं करत असताना अजून जे आहे नेत्रदान आहे. आपल्याला नेत्रदान आपण जीवनामध्ये जगत असताना जे काही जगातलं बाह्य ज्ञान आहे ते आपण डोळ्यानं पाहू शकतो. 85%, 82% ज्ञान हे आपण डोळ्यानं घेऊ शकतो. म्हणून हे ज्ञान जे आहे ते आपल्या डोळ्याने घेऊ शकतो. जर डोळे नसतील तर आपण ते ज्ञान घेऊ शकत नाही. म्हणून ज्या आईने आपल्याला 9 महिने 9 दिवस अनंत यातना सहन करून जिने आपल्याला तळहाताप्रमाणे फोडाप्रमाणे जपलं, ती आपल्या आईच्या उदरामध्ये आपण त्या ठिकाणी कसा असतो, त्या ठिकाणी अंधारातच असतो आणि जन्मल्यानंतर सुद्धा तो आपण या ठिकाणी अंधारमयच असतो. म्हणून अशा या व्यक्तीला जर आपण दान केलात, कशाचं नेत्रदान जर केलात, तेही पुण्यकर्म आहे, तेही दान पारमिता आहे असं बुद्धाने सांगितलेलं आहे. मग ते रक्तदान असो, एखाद्या व्यक्तीला रक्ताची गरज पडली, बीमार पडला आणि त्याला रक्ताची जर गरज पडली तर त्या व्यक्तीला जर आपण रक्तदान केलात ते सुद्धा एक पुण्यकर्म आहे, ते सुद्धा दान पारमिता आहे. म्हणून भगवान बुद्धाने जेव्हा जेव्हा आपल्याला हे दानाचे महत्त्व सांगितलेलं आहे त्याप्रती आपण जर समजा आपल्या जीवनामध्ये त्या दानाबद्दल आपल्या मनामध्ये जर चांगल्या पद्धतीची करुणा निर्माण झाली तर ते सुद्धा एक दान पारमिता आहे. म्हणून दानामुळे ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला गरज पडते त्यावेळेस जर आपण दान केलात तर त्या दानामुळे आपल्या मनामध्ये सत्कर्म निर्माण होते, सामाजिक धार्मिक कामाला हातभार या ठिकाणी लावतो. या वृत्तीमुळे माणसाला ममता प्रेम होत, ममता त्या ठिकाणी निर्माण होते, प्रेम निर्माण होते, इतराबद्दलचे आदरभाव निर्माण होतो. दान कोणाला करावे तर ज्या व्यक्तीला दानाची गरज आहे त्याच व्यक्तीला आपण दान केलं पाहिजे. नसता एखाद्या व्यक्तीकडे भरपूर धन आहे, दौलत आहे, संपत्ती आहे, त्यालाकडे कोणत्याच पद्धतीची कमतरता नाही, अशा व्यक्तीला दान करून काही फायदा नाही. म्हणून जे लंगडे आहेत, जे लुळे आहेत, जे पांगळे आहेत, जे कोणत्याही पद्धतीचं आपल्या आयुष्यामध्ये काम करू शकत नाही किंवा श्रम करू शकत नाही, कष्टाचं काम करू शकत नाही, इतर मार्गाने कोणत्याच पद्धतीने आपण पैसा मिळवू शकत नाही, अशा व्यक्तीला आपण काय केलं पाहिजे? दान केलं पाहिजे. म्हणून ज्याला डोळे आहेत, डोळे नाहीत, ज्याला हात नाहीत, ज्याला पाय नाही, जे भयंकर रोगाने पीडित आहेत, ज्याला भयंकर रोगाने पीडित झालेले आहेत, जे अति दुर्धर आहेत, ज्याला खरंच त्या ठिकाणी पैशाची आवश्यकता आहे, अशा व्यक्तीला जर आपण दान केलात तर ते पुण्यकर्म या ठिकाणी मानलं जाते. म्हणून अशा व्यक्तींना दान आपण केलं पाहिजे. मग ते कोणत्याही पद्धतीचं असेल, अर्थदान असेल, वस्त्रज्ञान असेल किंवा रुपयाचं पैशाचं ज्ञान असेल, दान करण्याच्या भावनेने आपण दान केले पाहिजे. आपले दान करत असताना आपलं मोठेपण दाखवण्यासाठी किंवा दुसऱ्या प्रती माझ्यामध्ये किती करुणा आहे किंवा दुसऱ्या प्रती माझ्या मनामध्ये किती आदरभाव आहे हे दाखवण्यासाठी दान केलं नाही पाहिजे. दान हे गुपित दान असते. ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी माणसं दान करतात ते गुपित दान करतात आणि काही ठिकाणी माणसं हे फक्त दाखवण्यासाठी दान करतात. म्हणून दाखवण्यासाठी आपल्याला दान करायचं नाही, तर आपल्या अंतर्मनातून त्याला खरंच आपल्याला मदत करायची आहे, खरंच त्याला आपल्याला सहकार्य करायचं, या उदात्त भावनेने केलेले दान हे अतिशय चांगल्या पद्धतीचं असते. ज्या पद्धतीने भगवान बुद्धाच्या काळामध्ये राजा बिंबिसाराने वेळुवन दान केलं. भगवान बुद्धाच्या मनामध्ये इतकी करुणा होती, इतकी करुणा भावना त्याच्यामध्ये निर्माण होते की राजा बिंबिसारासारखे माणसं भगवान बुद्धाच्या प्रवचनाने आपलं जीवन भगवंताच्या समर्पणासाठी, सेवेसाठी त्या ठिकाणी दान करतात. म्हणून त्यांनी राजा बिंबिसाराने वेळुवन दान केले. अनाथ पिंडकाने, त्याचं नाव दत्त होतं, त्या ठिकाणी त्यांचं जे नाव होतं अनाथ पिंडक. या अनाथ पिंडकाने अनाथाचा जो दान, अनाथाचा जो हे असतो त्याला त्या ठिकाणी अनाथ पिंडक असं म्हटलेलं आहे.
म्हणून या अनाथपिंडकाने भगवान बुद्धांना जेतवन दान दिलेलं आहे. त्यांच्या मनामध्ये इतकी भगवान बुद्धाविषयी करुणा निर्माण झाली की आपण भगवंताला काहीतरी दिले पाहिजे, म्हणून तो जेत राजाकडे गेला आणि जेत राजाला म्हटला, हे राजे, मला भगवान बुद्धांना काहीतरी दान द्यायचं आहे, म्हणून आपल्याकडची जी जे काही जमीन आहे ती मला खरेदी करायची आहे. ते कशासाठी खरेदी करायचं आहे त्यानं नाही सांगितलं, फक्त मला खरेदी करायचं आहे. त्यावेळेस राजाला ती जमीन त्याला काय करायची नव्हती, विकत द्यायची नव्हती, परंतु याला गरज आहे म्हणून राजाने, जेत राजाने त्यांना म्हटलं की तुला जमिनी जर खरेदी करायचा असेल तर जेवढी जमीन तुला खरेदी करायची असेल तेवढी जमीन तुला सोन्याच्या नाण्यानं, मुद्रेनं ती त्या ठिकाणी तुला द्यावे लागेल, ती जमीन तुला त्या ठिकाणी, तेवढी जमीन तुला त्या ठिकाणी दिल्या जाईल. म्हणून या अनाथपिंडकाने आपल्या घरी जेवढं काही संपत्ती आहे, जेवढे काही सोन्याच्या मोहरा आहेत, त्या सर्व मोहरा त्या ठिकाणी आणल्या आणि जेवढे ते सोन्याच्या मुद्रा त्या ठिकाणी अंथरल्या, तर त्या ठिकाणी जितके होते तितके त्यांनी आणले आणि त्या ठिकाणी 14 एकर जमीन जेवढं झाकेल तेवढ्या पद्धतीचं त्याने सोन्याच्या मुद्रा त्या ठिकाणी आणल्या आणि 14 एकर जमीन या अनाथपिंडकाने खरेदी केली आणि भगवंताच्या सेवेसाठी ती दान केली. अशा पद्धतीची ती दान पारमिता भगवंताच्या चरणी या ठिकाणी अनेक लोकांनी केलेली आहे. विशाखाने सुद्धा 9 लाखाचे दान त्या ठिकाणी केलेलं आहे. भगवान बुद्धांच्या या धम्माच्या सेवेसाठी त्यांनी औषधासाठी, खीरदानासाठी, चिवरदानासाठी त्यांनी त्याचा उपयोग केलेला आहे. आम्रपालीने सुद्धा आम्रवन हे भगवान बुद्धाच्या सेवेसाठी त्या ठिकाणी दान केलेले आहे. आणि भगवान बुद्धाच्या इतिहासामध्ये दानशूर म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध या ठिकाणी पावलेले आहेत. म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचं हे दानाची या महत्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर तिसरी जी दान पारमिता भगवान बुद्धाने सांगितलेली आहे ती उपेक्षा पारमिता आहे. उपेक्षा पारमिता म्हणजे औदासीन्याहून निराळी अशी अलिप्तहीन अनासक्ती किंवा आवड किंवा नावड असलेली मनाची स्थिती आहे. फलप्राप्तीचे विचार चित्तलित न होणे, निरपेक्ष भावनेने सतत प्रयत्न करीत राहणे, कोणतंही काम करत असताना, समाजाचं काम करत असताना निरपेक्ष भावनेने, म्हणजे इतराबद्दल काहीतरी त्यांच्याकडून माझ्याकडे मिळेल या उदात्त भावनेने काम न करता त्याच्याबद्दल कोणत्या पद्धतीचा मोबदला न घेता एक चांगल्या भावनेने, निरपेक्ष भावनेने जी वृत्ती ह्या ठिकाणी निर्माण होते त्या वृत्तीला उपेक्षा पारमिता असं म्हटलेलं आहे.
आणि चौथी जी पारमिता बुद्धाने सांगितलेली आहे त्याला निष्क्रिय पारमिता असं म्हटलेलं आहे. म्हणजे ऐहिक सुखाचा त्याग करणे. आपण जे वर्तमान काळामध्ये जीवन जगत आहोत, आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला वाटते आपल्याला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. ह्या ज्या काही ऐहिक सुखाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचा त्याग करणे म्हणजे निष्क्रिय पारमिता असं म्हटलेलं आहे. स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करणे, स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करणे, दुसऱ्याच्या भल्यासाठी आपण स्वतःची मालमत्ता दान करणे, स्वतःच्या भल्यासाठी, दुसऱ्याच्या भल्यासाठी आपल्याकडे आपल्या जीवनामध्ये जे काही कमवलेले धन आहे, पैसा आहे, मालमत्ता आहे, ती दुसऱ्याच्या भल्यासाठी दान करणे याला निष्क्रिय पारमिता असं बुद्धाने म्हटलेलं आहे. वेळ प्रसंगी एखाद्या वेळेस प्राणत्याग करणे, इतरासाठी जर आपले वेळ प्रसंगी स्वतःचा प्राणत्याग करणे, बहुजन हितासाठी, बहुजन सुखासाठी दुःख सहन करणे. ज्या पद्धतीने सिद्धार्थ गौतमाने लोकांच्या कल्याणासाठी ऐहिक सुखाचा त्याग केला, राजवैभवाचा त्याग केला, भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये त्यांच्या वडिलांनी शुद्धोधन राजाने माझा मुलगा आनंदामध्ये राहावा यासाठी त्याने त्याला सुखामध्ये, भरपूर सुखात ठेवलेला आहे. परंतु भगवान बुद्धाने लोक कल्याणासाठी या सर्वांचा त्याने त्याग केलेला आहे. खरं तर जीवन मग त्याग केल्याच्या नंतर भगवान बुद्धाने जनकल्याणासाठी, सुखाचा शोध घेण्यासाठी त्याने खडतर जीवन या ठिकाणी सहन केलेलं आहे. ज्यावेळेस आपण पाहत आहोत, भगवान बुद्धाने 6 वर्ष या देहाला अतिशय कष्ट दिलेलं आहे, अतिशय अतिशय त्यांना काय केलेलं आहे, खडतर अशा पद्धतीचा प्रवास त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. याला निष्क्रिय पारमिता असं म्हटलेलं आहे. ही पारमिता दुःखाची आहे. शरीराला अतिशय कष्ट देणे, यातना करणे म्हणजेच ही जी पारमिता आहे दुःखाची आहे. परंतु हिच्यामध्ये सुद्धा जगाचं कल्याण, हित सुख असते, म्हणून भगवान बुद्धाने याला निष्क्रिय पारमिता असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतरची पाचवी पारमिता वीर्य पारमिता, म्हणजे उत्साह, योग्य प्रयत्न करणे, हाती घेतलेले जे काही काम आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडणे, याला वीर्य पारमिता असं म्हटलेलं आहे. झोपेमध्ये गप्पा गोष्टी किंवा नाटक, सिनेमामध्ये वेळ न घालवता आपण जो आपला जो वेळ आहे तो कशामध्ये घालवतो? तो झोपेमध्ये घालवतो किंवा एखाद्या व्यर्थ बडबड गोष्टीमध्ये घालवतो किंवा एखाद्या नाटकामध्ये घालवतो, एखाद्या सिनेमामध्ये घालवतो. तर असा वेळ न दौडता त्या ठिकाणी चांगल्या कामासाठी आपला वेळ सदहितासाठी जीवन जगणे याला सिद्धार्थ गौतमाने वीर्य पारमिता असं म्हटलेलं आहे. आळस विरहित न करणे. आळशी मनुष्य थंडीने, उन्हाचे, पावसाचे कारण सांगून, आजाराचे काम सांगून त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी सोडून देतो. परंतु आळस न करता अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणे याला वीर्य पारमिता असं म्हटलेलं आहे. ज्या पद्धतीनं संत कबीराने म्हटलेलं आहे एका दोह्यामध्ये, "कल करे सो आज कर, आज करे सो अब भी कर." अशा पद्धतीचा हा वीर्य पारमिता तथागत भगवान बुद्धाने या ठिकाणी सांगितलेला आहे. जी सहावी पारमिता बुद्धाने सांगितलेली आहे, शांती पारमिता, यालाच क्षमाशीलता या असं म्हटलेलं आहे. द्वेषाने द्वेषाला उत्तर न देणे म्हणजे याला शांती पारमिता असं म्हटलेलं आहे. नै वैरेण वैराणि सम्मंती न कुदावरं, अवेचरं न संपत्ती येन धम्मो सदंती. म्हणजे वैराने वैर कधीच शमत नाही, ते अधिक वाढत जाते. मनुष्याच्या मनातील वैरभाव हे सर्व अकुशल कर्माचे उगमस्थान आहे. माणसाच्या मनामध्ये एखाद्या विषयीची वैरभावना निर्माण झाली तर ती वैरभावना कशाचं आहे? अकुशल कर्माचं फळ आहे. म्हणून अशा अकुशल कर्माचा फळासाठी जी काही अकुशल कर्म आहेत ती आपल्या मनामध्ये कधीही येऊ न देणे हे शांती पारमिता या ठिकाणी भगवान बुद्धाने याला सांगितलेलं आहे. ही शांती पारमिता म्हणजे आपल्या पृथ्वीचे गुण ठेवणे. ज्याप्रमाणे पृथ्वी आपल्या पोटात सर्वच प्रकारच्या चांगल्या वाईट वस्तूंना साठवून ठेवते, तशीच शांती पारमितामध्ये बोधिसत्वाने आपल्या हृदयात अनेक गोष्टींना सामावून ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे ते सर्वच दुःख आहेत. प्रत्येकामध्ये अनेक वेगवेगळे विचारसरणी, जितके माणसं जितके प्रवृत्ती, जितके माणसं आता तशा पद्धतीने त्यांच्यामध्ये व्यक्ती तितक्या प्रवृत्ती मनामध्ये असतात. म्हणून या सर्व पृथ्वी ज्या पद्धतीने सर्वांचे वाईट असो चांगले असो सर्वांचे गुण आपल्या पोटामध्ये सामावून घेते, त्याच पद्धतीने सिद्धार्थ गौतमाची ही जी पारमिता आहे, शांती पारमिता, ती सर्वाबद्दल, सर्वांच्याच बद्दल त्या ठिकाणी मनामध्ये सद्भावना निर्माण करत असते. म्हणून या भावनेला शांती पारमिता असं म्हटलेलं आहे. आठवी जी पारमिता बुद्धाने सांगितलेलं आहे, सातवी पारमिता त्याला सत्य पारमिता असं म्हटलेलं आहे. सत्य म्हणजे खरे. माणसाने नेहमी खरे बोलले पाहिजे, कधीही खोटे बोलू नये. याचे भाषण सत्य असले पाहिजे, ज्याची वाचा ही सत्य असली पाहिजे. खोटे बोलणे, एखाद्याची चाहडी करणे, एखाद्याची निंदा करणे, खोटे बोलणे हे वाचेचे काय आहे? पुण्यकर्म आहे. म्हणून वाचा ही कशी असली पाहिजे? अतिशय चांगली असली पाहिजे. आपण वाचेने बोलतो, वाचेने ह्या ठिकाणी सगळा व्यवहार करतो, म्हणून आपली वाचा ही कशी असली पाहिजे? अतिशय चांगली असली पाहिजे. ते सत्याखेरीज दुसरे काही बोलू नये. आपल्या मनामध्ये सत्य पारमिता असली पाहिजे. दुसऱ्याबद्दल कधीही अकुशल कर्म किंवा वाईट वाचा आपल्या मनामध्ये असता कामा नये. याला पंचशिलेमध्ये जसे चौथे शील बुद्धाने सांगितलेले आहे, मुसावादा वेरमणी शिक्खापदं समादियामि, म्हणजे मी कधीही खोटे बोलणार नाही किंवा दुसऱ्याला खोटे बोलण्यासाठी प्रवृत्त करणार नाही. ही जी पारमिता आहे ती सत्य पारमिता आहे. नेहमी सत्य बोलेन. भगवान बुद्धाने राहुलाला उपदेश करत असताना सांगितलेलं आहे की स्वप्नात सुद्धा तू खोटे बोलू नको. सिद्धार्थ गौतमाने आपल्या छोट्या राहुलाला उपदेश केलेला आहे की जीवनामध्ये स्वप्नात सुद्धा तू कधीही खोटं बोलता कामा नये. ही आहे सत्य पारमिता. म्हणून मस्करीन किंवा खोटे बोलू नये. मस्करीत सुद्धा एखाद्याला आपण खोटे बोलता कामा नये किंवा त्याची निंदा नालस्ती करता कामा नये. म्हणून कारण असत्य वाचा ही, असत्य वाचा ही कशी आहे? गढूळ पाण्याप्रमाणे आहे असं बुद्धाने सांगितलेलं आहे. ज्याप्रमाणे आपल्याला तहान लागली, तहान लागल्याच्या नंतर पाण्याचा आपण ज्या वेळेस पाण्याचा शोध घेतो, पाणी पित असताना गढूळ पाणी कधीच पित नाही, ते पाणी आपण फेकून देतो. म्हणून आपली वाचा सुद्धा कशी असली पाहिजे? हे शुद्ध असली पाहिजे. पाणी पित असताना आपण चांगले पाणी पित नाही, तर कसं पाणी पितो? फिल्टरचं पाणी झालं पाहिजे. फिल्टरचं पाणी आपण पिण्याचा प्रयत्न करतो आणि पितो की जेणेकरून आपल्या शरीराला कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. म्हणून तसं बोलत असताना सुद्धा कसं बोललं पाहिजे? आपली वाचा या शुद्ध पाण्याप्रमाणे असली पाहिजे. आणि ज्याप्रमाणे गढूळ पाण्याला कोणी जवळ घेत नाही, तशाच पद्धतीनं जो व्यक्ती आपल्या वाचेनं दुसऱ्याला अपमानित करतो, दुसऱ्याला खोटे बोलतो, दुसऱ्याला तिरस्काराने बोलतो, अशा व्यक्तीचा सुद्धा या ठिकाणी कोणीही त्याला जवळ घेत नाही. म्हणून त्या ठिकाणी हे सत्य पारमिता असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. जसे गढूळ पाणी कोणी पित नाही, तशाच पद्धतीनं आपण चांगले पाणी पिण्याचा प्रयत्न करतो, तशाच पद्धतीनं आपली ही पारमिता सत्य पारमिता असली पाहिजे. भगवान बुद्धाने आठवी पारमिता सांगितलेले आहे, अधिष्ठान पारमिता.
ध्येय गाठण्याचा, एखाद्या आपल्याला ध्येय गाठायचं आहे, ते ध्येय गाठत असताना त्या ठिकाणी निश्चय जो केलेला आहे, दृढ निश्चय, त्याला त्या ठिकाणी अधिष्ठान पारमिता असं म्हटलेलं आहे. कितीही जरी संकट आले, भगवान बुद्धाने जो संकल्प केला होता, मला कितीही जरी संकट आले तरी मी माझं ध्येय जे ठेवलेलं आहे की बुद्धत्व प्राप्त करायचं, त्यासाठी किती जरी संकट आले, माझ्या शरीरातलं मांस जरी गळून पडलेलं असेल, माझ्या शरीरातलं पूर्ण मांस जरी गळून पडलं तरी मी जो दृढ संकल्प केलेला आहे, दृढ निश्चय केलेला आहे, तो निश्चय मी कधीही ढवळू देता कामा नये. भगवान त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्यासाठी जे दृढ निश्चय केलेला आहे, की कोणता दृढ निश्चय केलेला आहे भगवान बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी 1927 साली आपल्या जीवनातील पहिला महाडचा संग्राम भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले आणि देशाची घटना लिहिली. धर्मांतर करणे ह्या गोष्टी साध्या सोप्या बाबासाहेब आंबेडकरांसाठी नव्हत्या. हे लढे देताना त्यांनी फार मोठी हिंमत त्यांनी दाखवली होती. धर्मांतर करणारच अशी घोषणा त्या ठिकाणी असा संकल्प त्यांनी केला. तेव्हाच परिस्थिती जी होती, तेव्हाची जी परिस्थिती होती, अतिशय जातीयतेची परिस्थिती होती. रूढी, परंपरा, विषमता अशा शक्तीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आव्हान केले. सारे मनुवादी एकत्र जमले, परंतु एकटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सर्वाला बाजूला केले, बाजूला होते, परंतु ते कधीही डगमगले नाही, कधी भिले नाही, कारण तसे त्यांचे अधिष्ठान होते. तशा पद्धतीने बाबासाहेबांनी काय केलं होतं? अधिष्ठान केलं होतं, म्हणजे निश्चय केला होता की ते या ठिकाणी यशस्वी होणारच. मी जे काही माझ्या मनाशी निश्चय केलेला आहे तो निश्चय मी पूर्णत्वालाच नेणार. मग भलेही मला जर या निश्चयामध्ये मी जर कमी पडलो तर मी समोरच्या खांबाला ह्या ठिकाणी फाशी देईन किंवा स्वतःला मी गोळी झाडून घेईन. अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिष्ठान केलं होतं. त्याच पद्धतीने ही अधिष्ठान पारमिता भगवान बुद्धांनी सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजेच याला चिंतन मनन न करू लागले तेव्हा त्यांना संकल्प दृढ निश्चय त्या ठिकाणी गेलेला आहे. यालाच या ठिकाणी अधिष्ठान पारमिता म्हटलेलं आहे. भगवान बुद्धाची नववी पारमिता आहे करुणा पारमिता, म्हणजे दयाशीलता. आपल्या मनामध्ये इतराविषयी, प्राणी मात्राविषयी काय असलं पाहिजे? दया असलं पाहिजे. यालाच या ठिकाणी भगवान बुद्धाने करुणा पारमिता या ठिकाणी असं म्हटलेलं आहे. भगवान बुद्धाने प्रज्ञा शील, करुणा ही तत्वे जगाला दिलेली आहेत. प्रत्येक प्रत्येक माणसाने या तीन तत्वाची सांगड घालून जर आपलं जीवन व्यतीत केलं तर प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनामध्ये सुखी होतो. म्हणून एखादा डॉक्टरकडे आपण गेलात आणि त्या डॉक्टरामध्ये जर प्रज्ञा नसेल, एखादा व्यक्ती आपण खूप मी बीमार आहे, मी खूप तळमळत आहे आणि आपण डॉक्टरकडे गेलात आणि त्या डॉक्टरामध्ये जर प्रज्ञा नसेल तर तो डॉक्टर आपल्या प्रती तो चांगल्या पद्धतीचा ट्रीटमेंट करू शकत नाही. म्हणून डॉक्टरामध्ये सुद्धा प्रज्ञा असली पाहिजे. जोपर्यंत त्याच्यामध्ये प्रज्ञा असू शकत नाही तोपर्यंत दुसऱ्याच्या प्रती तो काय करू शकत नाही, व्यवहार चांगल्या पद्धतीचा करू शकत नाही किंवा चांगल्या पद्धतीचे ट्रीटमेंट देऊ शकत नाही. म्हणून त्या डॉक्टरच्या अंगी सुद्धा करुणा पारमिता असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून भगवान बुद्धाकडे अपार करुणा होती, म्हणून त्याच्या भगवान बुद्धांना करुणेचा महासागर असं म्हटलेलं आहे. तथागत भगवान बुद्ध असे म्हणतात, तथागत हा राजगृह नगरीत राहत असताना त्यांच्या संघामध्ये देवदत्त हा भिक्षू होता, आपणास माहीत आहे. त्याला तथागतांची जागा हवी होती. सिद्धार्थ गौतमाची हवा, त्यांचा जो मावस भाऊ होता, हा मावस भावाला त्यांच्याकडे सिद्धार्थ गौतमाची जी जागा होती ती जागा त्यांना हवी होती, देवदत्ताला हवी होती. म्हणून सिद्धार्थ गौतमाला त्या ठिकाणी ती जागा बळकवण्यासाठी सिद्धार्थ गौतमाला त्यांनी 3 वेळेस मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु तिन्ही वेळेस त्या ठिकाणी तो असफल झालेला आहे. कारण भगवान बुद्धाच्या मनामध्ये करुणामैत्री होती. भगवान बुद्धांना मारण्यासाठी त्यांनी नालागिरी हत्तीला त्यांना अतिशय त्यांना त्या नालागिरी हत्तीला त्यांनी काय पाजलेलं आहे, त्यांनी दारू पाजलेली आहे त्यांना. त्याला वेगवेगळ्या पद्धतीचा त्याला मारण्यासाठी त्याला खूप क्रोधित केलेलं आहे. भगवान बुद्धाच्या समोर त्यांना सोडलेलं आहे. परंतु भगवान बुद्धाची इतकी करुणा होती, ज्या वेळेस हा चवताळलेला, ज्याप्रमाणे एखादा सिंह गर्जना करण्यासारखा आणि एखादे हवे ज्या पद्धतीने हवा अतिशय वादळ वाहते त्या पद्धतीने हा नालागिरी भगवान बुद्धावर अटॅक करण्यासाठी येतो. परंतु भगवान बुद्धाची करुणा मैत्री भावना इतका होती, भगवान बुद्धाची दृष्टी ज्या वेळेस त्या नालागिरी हत्तीवर पडते त्यावेळेस दोघाची नजर एकमेकाला भिडल्या जाते. त्यावेळेस भगवान बुद्धाची करुणा इतकी महान होती की तो नालागिरी हत्ती त्या ठिकाणी भगवान बुद्धाच्या समोर येतो, नतमस्तक होतो आणि भगवान बुद्धाच्या चरणाशी तो लोटांगण घालतो. म्हणजे करुणा कशी असली पाहिजे, ही भगवान बुद्धाची अशी मैत्री भावना, अशी करुणा बुद्धाप्रती असली पाहिजे. म्हणून भगवान बुद्धाने करुणा पारमिता या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहे.
दहावी पारमिता भगवान बुद्धाने सांगितलेली आहे, ती म्हणजे मैत्री पारमिता. म्हणजे विश्वातील प्राणी मात्राविषयी बंधुभाव बाळगणे. आपल्या स्वतःच्या, आपल्याला आई वडिलाबद्दल किंवा भावाबद्दलच मैत्री बुद्धाने सांगितलेले नाही. कारण जे आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, म्हणून हे आपलं कर्तव्य ठरतं की त्यांच्या प्रती आपली निष्ठा बाळगली पाहिजे. आपले नातेसंबंध जे आहे, जे बहीण आहेत, भाऊ आहेत, जे काही आपले स्वकीय आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यांच्याविषयी आपण करुणा आहे. परंतु या मानव जातीमध्ये, समग्र या जीवसृष्टीमध्ये, या पृथ्वी तलावर जे जे जीवजंतू आहेत, जे जे मानव प्राणी आहेत, त्याच्या प्रती आपल्या मनी जी आदर भावना निर्माण होणे, मैत्री भावना निर्माण होणे, यालाच सिद्धार्थ गौतमाने मैत्री पारमिता असं म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने मैत्री भावना ठेवून वागतो त्यालाच कोणी शत्रू नसतो. आपल्या मनामध्ये एखाद्या विषयी मैत्री भावना ठेवून ज्यावेळेस आपण जीवन जगतो त्याला कोणत्याच पद्धतीची भीती नसते. अशा पद्धतीने भगवान बुद्धाने मानवाच्या हितासाठी, मानवाच्या कल्याणासाठी जो या 10 पारमितानं, ज्या 10 पारमिता जो व्यक्ती पालन करेल त्याच्या जीवनामध्ये सुख मिळेल, समाधान मिळेल, शांती मिळेल आणि जगताच्या कल्याणासाठी त्याच्यामध्ये करुणाभाव निर्माण होईल. अशा पद्धतीचा हा भगवान बुद्धाचा 10 पारमिताचा सिद्धांत बुद्धाने सांगितला. तो सिद्धांत मी या ठिकाणी आपणास सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी शांत चित्ताने ऐकून घेतलात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे ऋण व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.